गाईज, कसे आहेत सगळे? मी मम्मीसोबत सरपणाला आलतो बघा आणि पाऊस सुरू झालाय. आता कसं करावं ते सुधरत नाहीये. बघा तरी आई तोडते पाण्यामध्ये. तिथून वरी गेलतो मी इकडे वरती, तिथून तोडलं. लय पाऊस पडायला गाईज, कॅमेरा पण भिजायला लागलाय. चला मम्मी, तिकडे जाऊया, तिथं बसायला आहे चांगली जागा तिथं. म्हणून मी म्हणत होतो मम्मीला लवकर चल म्हणून, असं उशीर होत आहे. पावसाला पण आताच यायचं होतं. सतत पाणी पडतंय कॅमेऱ्यावर. जाऊ दे आता, पाऊस पडतंय. असं तोडतोय. वरून तोडलंय मी तिथून खालचं. येताना लय ऊन होतं ना, आता पाऊस पडलाय.
7.5 महिने पाऊस.
हो ना, गेला आता पाऊस थोडा थोडा येते.
तिकडून तोड बाबा, हे खाऊन जरा.
अर्ध तोड, मी घेतो अर्ध आणि तू एवढं एवढं घे आणि चल. उशीर झालाय, सगळं अंग भिजलंय. चला आता गेलाय पाऊस, जाऊया घरी.
सरपण घेतल्याशिवाय जायचं नाही. रिकामं जायचं काय?
रिकामा आता घेतलं ना तेवढं बस झालं ना, बकळ झालंय ना आता. मला थांबू वाटाय नाही इथं, पाऊस यायलाय खूप.
काही नाही झालं. येऊ दे.
भारी. पहिल्यांदा चल म्हणलं, नको म्हणली, जेवण हे करून जाऊया. आता असा पाऊस पडलाय बघा, सगळीकडे वल्ल झालंय. आता सरपण किती जड होईल.
काही नाही होत, भिजलं फक्त.
भिजलंय फक्त, कळेल पुन्हा उचलताना. सर्दी होते आता मला.
लई नाजूक झालं.
बघ ना, भिजलोय ना आता, सर्दी होईल ना. पावसात सगळे कपडे हे सगळे भिजलेत. हा चलो मम्मी, उशीर व्हायला इथंच. तेवढं तोडायचं, मी तोडतो तेवढं, जाऊया. चला गाईज, भेटूया घरी आता. बाय. बघू शकता पाऊस कसा पडतोय. तोडलं बघा लाकूड. आता मम्मीला म्हणतो चल घरी. मम्मी चल बाबा, लय उशीर झालाय.
बघू शकतात म्हणा गरिबीचे हाल.
हा बघ ना मम्मी, कसं झालंय सगळं वल्ल वल्ल. आता कसं जायचं काय माहिती, सगळं चिखलच, पाय वगैरे जाते.
बघू शकतात म्हणा, गरिबीचा असा असतो म्हणा.
हा ना, मग काय करावं आता.
गरिबीचं मन.
तोडलंय लाकूड, आता मी घेतो लाकूड एक मोठं, मम्मीला हे देतो छोटं छोटं. चला मग जाऊया घरी.
मम्मीला पिलू वरचं जेवण आवडते म्हणून आली.
हा ना, तेवढ्यात पाऊस आला. लय बेजारी झाली आज तर. बघू शकता, तिथं वरती गेलो तुम्ही आज इथं. इथं गेलतो आणि इथून आणला होता तोडून.
सगळं पाऊस. वाळल्याला फांटा तोडायला सगळं ओलं झालं म्हणा बघा ना.
हा. मला काय माहिती आता पाऊस येईल म्हणून. सगळा चिंबवाला चिंब झालोय मी आता.
मागून दाखव.
चालतंय तू तो लवकर चल म्हणलो होतो मी.
चल बाबा आता चल.
पाऊस, खूप मोठा पाऊस आला आता परत एकदा, बघू शकता. चल मग मी घरी, लय पाऊस झाला आता, भिजायचं नाही आणखीन. आत्ती पाऊस पडते आता भयंकर.
तरी पण सरपण तोडायला.
तरी पण मम्मी सरपण तोडती. मम्मीला लय जोर आहे सरपणाचा.
बघ मागून दाखव की मला.
तेच ना मग, चल ना घरी. चला गाईज, बाय, भेटूया नंतर ना.